श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. देव आमुचा छत्रपती, एकटा हिंदू वाघ. देव आमुचा छत्रपती, एकटा हिंदू वाघ. नमस्कार शिवभक्तांनो, मी तेजस्विनी शितोळे. मी आज एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्याचे नाव घेता सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडही शहारतील, विशाल नभही त्यांच्या पुढे झुकेल. ते म्हणजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज होय. हजारो वर्षे गुलामगिरीत राहिलेल्यांची गुलामगिरी नष्ट करणार कोण, असा प्रश्न त्यावेळी उभा होता. त्यातच एका तेजस्वी सूर्याचा शिवनेरीवर जिजाऊंच्या पोटी जन्म झाला. शिवराय लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे व तेजस्वी होते. लहानपणी त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांबरोबर स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यावेळी स्वराज्य निर्माण करणे सोपे नव्हते, पण स्वतःच्या मनगटावर विश्वास ठेवणाऱ्याला दुसऱ्याची भीती कधी वाटत नाही. स्वतःच्या मनगटावर विश्वास ठेवणाऱ्याला दुसऱ्याची भीती कधी वाटत नाही. आणि त्या सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. आणि त्या सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. स्वराज्य निर्मितीच्या कार्यात अनेक अडथळे आले, पण न डगमगता शिवरायांनी आपले कार्य चालू ठेवले. पण न डगमगता शिवरायांनी आपले कार्य चालू ठेवले. त्यांना जीवाला जीव देणारे मावळे म्हणजे तानाजी, सूर्याजी, जीवा महाल असे मित्र लाभले. अर्थात छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणारे, शी शिस्त प्रिय, वा वाणीज तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेच्या मनातील राजा, ते म्हणजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज होय. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी सुटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी सुटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही. प्रतापगडावरील पराक्रम सांगून हेच म्हणावेसे वाटते की, प्रतापगडावरील पराक्रम सांगून हेच म्हणावेसे वाटते की तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. 32 दाताचा बोकड माझ्या राजाने एकट्याने फाडला होता. 32 दाताचा बोकड माझ्या राजाने एकट्याने फाडला होता. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हादरून गेला. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हादरून गेला. वाघनख्याने अफजलखानाचा कोथळा फाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानाशी लढून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानाशी लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा एक माझा शिवबा होऊन गेला. असा एक माझा शिवबा होऊन गेला. पेटवली रणांगणे देह झिजविला मातीसाठी, पेटवली रणांगणे देह झिजविला मातीसाठी. माझा राजा लढला फक्त रयतेच्या सुखासाठी. माझा राजा लढला फक्त रयतेच्या सुखासाठी. ना भूमीच्या तुकड्यासाठी, ना सोन्याच्या सिंहासनासाठी, ना भूमीच्या तुकड्यासाठी, ना सोन्याच्या सिंहासनासाठी, माझा राजा लढला फक्त रयतेच्या सुखासाठी. अशा या थोर राजाची प्राणज्योत 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर मालवली गेली. ना भूमीच्या तुकड्यासाठी, ना सोन्याच्या सिंहासनासाठी, ना भूमीच्या तुकड्यासाठी, ना सोन्याच्या सिंहासनासाठी, माझा राजा लढला फक्त रयतेच्या सुखासाठी. माझा राजा लढला फक्त रयतेच्या सुखासाठी. जय भवानी, जय शिवराय.